भारतीय जनता पार्टीकडून सोडून सर्व खासदार एकवटलेले आहेत आणि ते खासदार दररोज लोकसभेमध्ये एकच मागणी आहे की पुलवामा हल्लामध्ये जो हल्ला झाला त्याचे आरोपी आज सगळ्यात मिळाले आहेत ऑपरेशन सिंदूर हे तुम्ही गाजावाजा करताय पंतप्रधानाने समोर येऊन उत्तर दिलं पाहिजे तुम्ही बघा गोवालेचं भाषण बघा सावंतजीचं भाषण बघा प्रियंका गांधींचं भाषण बघा आपल्या खासदार ताईंचं भाषण बघा ह्या लोकांनी कुठेही सैनिकांना अपमानपण असं बोललेलं नाही ना जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि सावाईचं आंदोलन जा झालं देवेंद्र कोटे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठेही अध्यक्ष दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत मला वाटलं ते सुधारले असतील आमदार झाले असतील पण आणखी ते बारीश येते मला वाटतंय तुम्हाला जर तई बोललं कळाल नसेल तर इकडे या आम्ही तुम्हाला सांगतो तई काय बोललेले आहेत अख्ख्या देशामध्ये तईंचं काल भाषण गाजलं देशामध्ये तरी वाहवा झाली हे बहुतेक यांना पचलं नाही वाटतं खोटे परिवाराला त्यामुळे वेगळं आंदोलन काहीतर मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचं देवेंद्र कोटे आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील तई असेल किती विष आहे ते विष वाकण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने सासून या ठिकाणी केल्यासारखं दिसत आहे काय मागणी आहे कि लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे जे अपेक्षित आहे ह्या जनतेला ह्या देशातल्या लोकांना अपेक्षित आहे तिकड संसद आहे तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी दौरे करता ह्या देशामध्ये काय ह्या लोकांनी चालू आहे हे बघा म्हणून हे खऱ्या अर्थ त्या ठिकाणी भाषण चालू आहे ऑपरेशन सिंदूर मध्ये अद्यापही जे सैनिक आहेत त्यांचा सन्मान त्यांचा उंची वाढून जर त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना नागरिकांना कळावं मोदींनी उत्तर द्यावं याकरता अनेक त्या ठिकाणी मागणी केलेली भाजपाचं आंदोलन झालं एकंदरीत भाजपाचं काम आहे ते गाडवासारखा असं एकंदरीत संबोधन केलं गेलं देशवाचा गाडव आहेत त्यांना आता इथं चपलीनी तोंडावर चपल्यात बसलेले आहे आमच्या महिलांनी त्यांना चपलीनी तोंडावर आणलेलं आहे ह्याच्या तोंड आपलं अहो बाकीचे बी आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत ते असं वचा वचा करत नाहीत तोंड खालायचं चपलीने हे सवय लागले तुम्हाला आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने ठिकाणी विष वोखण्याचं बोलण्याचं काम करता त्यांचं भाषण ऐका कुठेही सैनिकाला त्यांनी अपमानपद बोलले नाही त्यांची मागणी आहे की मुख्य पंतप्रधान जी तोंड नको फिरतात तरी सभागृहामध्ये येऊन उत्तर द्यावं अशी आणि संपूर्ण देशातल्या खासदारची मागणी आहे तमाशा तरीच करतायत गेले वर्षभर वर झालं कुठलंही कार्य हँग करायचं जे जुने आमदार आहेत त्या आमदारला जे मी किती खरा आमदार आहे तुम्ही तर आज पण काँग्रेसचे पाणी भरलात शिंदे साहेब वगळता जर परिवार काढलं तर ते काय करले असते हे सगळ्या सोलापूर शहराला माहीत आहे त्यामुळे आपलं कोण सांभाळून देवेंद्र गोटेंनी बोलावं What you go.